तुमचंच जरी ही संघटना अस्तित्वात असेल तरीही या शासनाच्या माध्यमातनं जर अन्यायकर्त्यावर होत असलेला अन्याय जर दूर नाही झाला तर तुमच्या विरोधामध्ये ही महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद सातत्यानं काम करील आणि या बांधवावरती होणारा अन्याय बाजूला सारल्याशिवाय, तो दूर केल्याशिवाय गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही, असं या ठिकाणी घोषित करून महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद जिल्हा लातूर आपल्या पाठीशी खंबीर आहे. आपण सर्वजण मिळून
काय करणार आहेत?
मी GV Mane, Marathwada शिक्षकाचा जिल्हा सचिव. आमची महत्त्वाची मागणी आहे, जुनी पेन्शन योजना या शासनाने दिलंच पाहिजे. टप्पा अनुदान दर वर्षाला 20-20% याप्रमाणे दिलंच पाहिजे. काळाकुट्ट जो GR काढलेला आहे त्यांनी की आम्ही आमच्या मनावर तुम्हाला अनुदान 2 वर्षाला 4 वर्षाला देऊ, तो पहिल्यांदा तो GR cancel करावा असं शासनाला संघटनेच्या वतीनं, सर्व समन्वय समितीच्या वतीनं आमची कळकळीची विनंती आहे.
काढलेला नाही आणि येणाऱ्या 7 ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे आमचा निकाल आहे. पण याच्या अगोदर तुम्ही सकारात्मक भूमिका ठेवून जर आम्हाला शपथपत्र, आम्ही जुनी पेन्शन योजना देण्यास तयार आहोत, पण हे कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीचे आहेत, जर असं तुम्ही दिलात या आठवड्यामध्ये तर आम्हाला पेन्शन मिळेल. आम्ही तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत निवडणुकीमध्ये आम्ही सहभाग नेमू, परंतु असं जर शासन आम्हाला म्हणत असेल आणि देतो म्हणून देत नसेल तर यापुढे आम्ही कोणत्याही शासनाला यापुढे मतदान करणार नाही. आम्ही सर्व शिक्षक बांधव आता आम्ही पूर्ण काम करणार आहोत आणि पालकांना देखील सांगणार आहोत की मित्रांनो, एक शिक्षक 50 पालक तयार करू शकतो आणि येणाऱ्या सरकारला आता काय करायचं आहे, कुठे ठेवायचं आहे ते आमचे शिक्षक बांधव काम केल्याशिवाय राहणार नाहीत. जर शासनानं 7 ऑगस्टला जो काही सुप्रीम कोर्टामध्ये निर्णय होणार आहे त्याच्या अगोदर आम्हाला शपथपत्र द्यावं अशी शासनाला कळकळीची विनंती करतो व मीडियाला पण माझी सर्वांना विनंती करतो, सकारात्मक पत्र शपथपत्र जर दिलं नाही तर 1 ऑगस्टपासून आझाद मैदान येथे आमचे सर्व शिक्षक बांधव महाराष्ट्रातून येतील आणि या सरकारला त्यांची जागा दाखवतील. जय.